नमस्कार, मी प्रवीण चौधरी आणि तुमचे सर्वांचे जय चौधरी क्रिएटर या आपल्या ज्ञानसंपन्न चॅनलवरती स्वागत आहे. आज आपण एका अशा पवित्र ग्रंथाबद्दल बोलणार आहोत, ज्याने हजारो वर्षापासून मानवी जीवनाला योग्य दिशा दिली आहे. मित्रांनो, आजच्या धावपळीच्या युगात जेथे प्रत्येकाला आपल्या आयुष्यातील कर्तव्य आणि कर्म याचा विसर पडत चालला आहे, तेथे समाज प्रबोधनासाठी आपल्याला अशाच शाश्वत ज्ञानाची गरज आहे. म्हणूनच आज भगवद्गीता जयंतीनिमित्त आपण ज्ञानसागराचा श्री भागवत गीतेचा अवतरण दिवस साजरा करणार आहोत. चला पाहूया गीतेचा जन्म कधी झाला, तिचा मूळ संदेश काय आहे आणि हा ग्रंथ आपल्याला आधुनिक जीवनातही कसा उपयुक्त ठरू शकतो. मित्रांनो, जय चौधरी क्रिएटर चॅनल अशाच प्रकारच्या नवनवीन गोष्टी आपल्यासमोर घेऊन येत असतं. त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यानंतर लाईक करा, मित्रमंडळी व नातेवाईक यांना शेअर करा, कमेंट मात्र करायला विसरू नका. आपल्या कमेंटमुळे अशाच प्रकारच्या नवनवीन गोष्टी आम्हाला आपल्यासमोर घेऊन येणे सोपं जातं. भगवद्गीता जयंती एका ज्ञानमय क्षणाची कथा. आजची स्थिती ही मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षाची एकादशी. याच पवित्र दिवशी सुमारे 5000 वर्षापूर्वी कुरुक्षेत्राच्या धर्मभूमीवर साक्षात भगवान श्रीकृष्ण यांनी त्यांचे प्रिय सखा आणि शिष्य अर्जुन याला हा दिव्य उपदेश दिला होता. या दिवसाचे महत्त्व काय? हा जगातील एकमेव असा ग्रंथ आहे ज्याची जयंती, जन्मदिवस साजरा केला जातो. या एकादशीला मोक्षदा एकादशी असेही म्हणतात, कारण गीतेचे ज्ञान मनुष्याला मोक्ष, मुक्ती मिळवण्याचा मार्ग दाखवते. हा दिवस आपल्याला आठवण करून देतो की जीवनात जेव्हा कधी निराशा किंवा संभ्रम निर्माण होईल, तेव्हा या ज्ञानदीपामुळे आपल्याला योग्य मार्गदर्शन मिळू शकते. कुरुक्षेत्रावरची ती निर्णायक घटना. महाभारताचे विनाशकारी युद्ध सुरू होण्यास काही क्षणच बाकी होते. कौरव आणि पांडवांची सेना एकमेकासमोर उभी होती. तेव्हा अर्जुन आपल्या रथातून खाली उतरला आणि समोर आपल्याच परिवारातील गुरुजनांना आणि नातेवाईकांना बघून त्याचे मन डगमळीत झाले. अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, मी कुणाला मारू? हे सगळे माझेच बांधव आहेत.
माझ्या हातून हे पाप होणार नाही. अर्जुन पूर्णपणे मोहग्रस्त झाला होता. त्याचे गांडीव धनुष्य हातातून गळले तेव्हा सारथी असलेल्या श्रीकृष्णाने अर्जुनाला हा भ्रम दूर करण्यासाठी त्याला जे तत्त्वज्ञान समजून सांगितले तेच श्रीमद् भागवता होय. गीतेमध्ये एकूण 18 अध्याय, प्रकरणे आणि 700 श्लोक आहेत. हे ज्ञान केवळ अर्जुनासाठी नव्हते, तर ते भूतकाळ, वर्तमान आणि भविष्यकाळात येणाऱ्या प्रत्येक मानवासाठी दिलेले एक जीवन मार्गदर्शक आहे. गीतेतील 5 अनमोल आणि प्रेरणादायक श्लोक. भगवद्गीतेचा गाभा काही निवडक श्लोकातून आपल्याला मिळतो. कर्मयोग म्हणजेच निष्काम कर्म. अध्याय 2, श्लोक क्रमांक 47. त्याचा सोपा अर्थ, कर्म करण्यावरच तुझा अधिकार आहे, त्याच्या फळावर कधीही नाही. त्यामुळे तू कर्माच्या फळाची इच्छा बाळगू नकोस, तसेच कर्म न करण्याचेही आग्रह धरू नकोस. संदेश: आपले कर्तव्य, इंग्रजीमध्ये आपण करत असलेला जॉब, फळाची आशा न ठेवता निष्ठेने करा. यश अपयशाची चिंता करू नका. आत्मतत्व अमरता. अध्याय 2, श्लोक क्रमांक 23. सोपा अर्थ, या आत्म्याला शस्त्रे कापू शकत नाहीत, अग्नी जाळू शकत नाही, पाणी भिजवू शकत नाही आणि वारा सुकवू शकत नाही. संदेश: शरीर नश्वर आहे, पण आत्मा अमर आहे. म्हणून मृत्यूचे किंवा विनाशाचे भय बाळगू नकोस. मनावर नियंत्रण. अध्याय क्रमांक 2, श्लोक क्रमांक 62. सोपा अर्थ, विषयाचे किंवा गोष्टीचे चिंतन करणाऱ्या मनुष्याला त्याच्याबद्दल आसक्ती किंवा आकर्षण उत्पन्न होते. आसक्तीतून कामना किंवा इच्छा जन्म घेते आणि कामनेच्या पूर्तीमध्ये अडथळा असल्यास क्रोध उत्पन्न होतो. संदेश: आपल्याला इंद्रियावर आणि मनावर नियंत्रण ठेवा. संदेश: आपल्या इंद्रियावरती आणि मनावर नियंत्रण ठेवा, कारण इच्छा आणि क्रोध हेच दुःखाचे मूळ आहेत.
श्रद्धा आणि ज्ञान, अध्याय क्रमांक 4, श्लोक क्रमांक 39. सोपा अर्थ: श्रद्धावान, तत्पर आणि इंद्रिये ताब्यात ठेवणारा मनुष्य ज्ञान प्राप्त करतो. ज्ञान प्राप्त झाल्यावर तो लगेच परमशक्ती किंवा अंतिम सुख प्राप्त करतो. संदेश: ज्ञानासाठी श्रद्धा किंवा विश्वास आणि एकाग्रता किंवा तत्परता असणे आवश्यक आहे. jay chaudhary creator या आपल्या चॅनलचा संकल्प: भगवद्गीता हा केवळ एक ग्रंथ नाही, तर ते एक जीवन विज्ञान आहे. जगातल्या कोणत्याही समस्येवर, मग ती ऑफिसमधील असो, कौटुंबिक असो किंवा आपल्या मनाची, या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर गीतेत लपलेले आहे. भगवद्गीता जयंतीच्या या पवित्र दिवशी jay chaudhary creator म्हणून आपल्या संकल्प हाच आहे. या गीतेतील अनमोल ज्ञानाचा साध्या सोप्या भाषेत तुमच्यापर्यंत पोहोचविणे. गीतेचा उपदेश सांगतो की आपण कोण आहोत, आपले कर्तव्य काय आहे आणि आपण या जगात का आलो आहोत. या सर्व प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपण नेहमीच प्रवृत्त राहूया. हा माहितीपट तुम्हाला प्रेरित करेल अशी आशा आहे. जर तुम्हाला हे ज्ञान आवडले असेल तर jay chaudhary creator चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना भगवद्गीता जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. कर्म करत राहा, फळ आपोआप मिळेल. जय हिंद, जय भारत, जय संविधान, जय भगवद्गीता.